आज 28 जुलै 2024 शेतकऱ्यांसाठी 10 ठळक घोषणा. नवी दिल्ली येथे आयोजित नीती आयोगाची नववी नियामक परिषदेत जाहीर. नीती आयोगाची नववी नियामक परिषद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रपती भवन येथे संपन्न. या परिषदेत विविध राज्याचे मुख्यमंत्री, केंद्रशासित प्रदेशाचे नायब राज्यपाल यांच्यासह आयोगाचे उपाध्यक्ष, पदसिद्ध सदस्य, केंद्रीय मंत्री आदी उपस्थित होते. विकसित भारत @2024 ही संकल्पना साकार करण्यासाठी महाराष्ट्र राज्य वचनबद्ध. महाराष्ट्राने गरीब, शेतकरी, महिला सक्षमीकरण, युवा कल्याणासोबत सर्वांगीण विकासासाठी धोरणे आखल्याचं मुख्यमंत्री Eknath shinde यांनी बैठकीत सांगितले. शालेय शिक्षण, पिण्याचे पाणी, ऊर्जा, आरोग्य, पायाभूत सुविधा, जमीन आणि मालमत्ता सुलभ नोंदणी यात महाराष्ट्र अग्रेसर असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर राज्याने नीती आयोगाच्या धर्तीवर महाराष्ट्रात इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशनची स्थापना. महाराष्ट्राचा सध्याचा GDP विकास दर 8.7% आहे. हा दर 15% करण्याचे नियोजन आहे. कृषी माल निर्यात धोरण जाहीर करणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य. महाराष्ट्रामार्फत 72 वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्ट अंतिम. कांद्याच्या किमती स्थिरीकरण निधी आयोजगत बफर स्टॉकसाठी कांदा खरेदी करण्यासंदर्भातील किंमत धोरणावर विचार करण्याची मुख्यमंत्री Eknath shinde यांची प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना विनंती केलेली आहे. तर अशा प्रकारे या 10 महत्त्वपूर्ण मोठे निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.